So finally भावांनो, तर आता मी आलेलो आहे पेप्सी भरायला. पेप्सी कंपनीमध्ये पाहू शकताय, खूप प्रचंड अशी मोठी कंपनी. आता वाजलेत बरोबर दोन. ती गाडी पण कालच आलती, आज भरली आहे. आता गाडी वगैरे मी केली पॅक. आज काय सोबत नव्हतं त्या टायमाला, त्यामुळं गाडी वगैरे बांधायला वेळ लागलेला आहे. आता झालेत पेपर आपल्या गाडीचे. सो तर विषय भावांनो असा आहे, गाडी वगैरे कंपनीतून पूर्णपणे भरून निघालेली आपली. आम्ही म्हणजे नगर पण पास केलेलं आहे, चाललेलो आहे आष्टीला. बघूयात आष्टीवर आपण जाणार आहोत धारवाडला. धारवाडला तर मी काही कधी गेलेलो नाही, फर्स्ट टाइम झालो धारवाडला टेंग घेऊन कंपनी मारे, त्यामुळे नो टेन्शन आहे. बघूयात भावांनो आता धारवाडचा प्रवास कसा होत आहे, काय होत आहे. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंटमध्ये सांगत चला की व्हिडिओ कसे बनत चाललेत, काय चाललेत. विषय असा भावांनो की आता आपली गाडी वगैरे तर थांबली होती दसऱ्यामुळे घरी दोन तीन दिवस, आणि आज ईद आहे. आता ईदमुळे आपण आता आज गाडी निघलेली आपली, उद्याच्याला धारवाडला पोहोचून गाडी. गरमी तर भयंकर अशी गरमी व्हायला लागली. तर आता आपली गाडी पण आली माझ्या जळगावला. तर बघूयात भावांनो आता. तर आपला सफर तर झालेला आहे कंटिन्यू, सुरुवातीला एकदम चालू.
तर मित्रांनो, असा विषय, ब्लॉग तर मी खूप दिवसातून बनवलेच नव्हते. आता आपले दसऱ्याच्या उद्घाटनावर ब्लॉग वगैरे तर झालेले चालू, म्हणजे चांगल्या मुहूर्ताला आता यूट्यूब चॅनल एकदम फ्रेशपैकी केलेलं आहे चालू. तर मित्रांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करत चला की व्हिडिओ चाललेत कसे, होईलेत कसे, काय पूर्णपणे. तर भावांनो, करूयात आपल्या ब्लॉगला स्टार्ट. तर भावांनो, आता वाजलेत बरोबर पाच, म्हणजे सहा झालेत, पाच नाही, पाच पंचावन्न झालेत पूर्णपणे. आपल्या गाड्या वगैरे आता आलेल्या आहेत मंगळवेढ्याला. तर जायचंय धारवाडला. तर बघूयात सकाळी सकाळी आपली गाडी धारवाडला जाईल ते अंदाज जायचंय. तर आता तर पोहोचली गाडी मंगळवेढ्याला. पाहू पाहू शकताय आपल्या गाड्या वगैरे आल्यात मंगळवेढ्यामध्ये. तो आहे तो मंगळवेढ्याचा बायपासचा ब्रिज आहे, समोर दिसतोय तो. अजित निंबाळकरची गाडी. पाहनो, धारवाडचा सफर तर आपला आहेच कंटिन्यू. गरमी होईल म्हणून बघू शकताय अवस्था गरमीने भयंकर ऊन पडलेलं आहे आणि गरमी तर विचारूच नका, एवढी गरमी, जबरदस्त गरमी झालेली. आता गाड्या जर आता ऊन झालेलं आहे कमी, आता गाडी लवकरच निघालते आपली करून, पण उन्हामुळे काय गाड्या वगैरे आम्ही लय जोरात चालवलं नाही. तर त्यापेक्षा मग आता जरा ऊन पण झालेलं आहे कमी, सहा वाजलेत. तर आता कटूयात आपली रनिंग जरा थोडी करूयात फास्ट गाडीला स्पीड वगैरे. टोपी कशी दिसते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. इथून पुढे आता टोपी वापरायची आपल्याला पण न्यू लुक. तर बघूयात भावांनो पुढच्या सफरला आता थांबल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला आता कुठं थांबलोय, काय थांबलोय ते.
पाच सहा किलोमीटर आहे फुल. हा. तर फायनली भावांनो, आता आपली गाडी वगैरे पोहोचली धारवाडमध्ये, म्हणजेच आपल्याला जिथं खाली करायची त्या पॉईंटला कंपनीमध्ये आहे आता सध्या मी. तर विषय म्हणजे असा आहे की बाहेर तर व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाही आहे त्यांचं, आपलं फक्त म्हणजे गाडीमध्ये जमतं, बाहेर अजिबात त्यांचा अलाउड नाही फोटो वगैरे काढायला काही. त्यामुळं काय मागं तर आता काय दाखवता येणार नाही तुम्हाला. आणि आपलं नशीब म्हणजे असं आहे की मी रात्री आलो होतो चार वाजता इथं, चार साडेचार वाजले होते. आणि आता लगेच सकाळी सकाळी साडेनऊ वाजता आपली गाडी पण त्यांनी घेतलेली अनलोड करायसाठी. बँगलोरसारखं काय आपली थांबली वगैरे नाही आहे गाडी. तर बघूयात भावांनो अनलोड वगैरे झाल्याच नंतर इथून. तर भावांनो खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय, ब्लॉग कसा झालाय काय झालाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरायचं नाहीये. पटापट चला बरं जाऊन लवकरच लवकरच सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात मित्रांनो लवकरच असेच एका इंटरेस्टिंग ह्यापेक्षाही आणखीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.